रादवी, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. उद्या सकाळी अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज पायरीचं दर्शन. पदभार स्वीकारताना खोपडेंची नागपूरकरांना न्याय देण्याची ग्वाही. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुसद तालुक्यात पासष्ट शाळांमध्ये वृक्षारोपण. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. उद्या सकाळी अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आलंय. बच्चू कडूंनी याबाबतची माहिती दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता केली नसल्यानं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. कर्जमाफीची तारीख सांगेपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिलाय. उद्या अमरावती शहर, अचलपूर, चांदूर बाजार, लातूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बच्चू कडू आंदोलनात सहभागी होणार आहेत.
महाराष्ट्रभर प्रचंड प्रतिसाद आहे. प्रत्येक फोन, रोज मेसेज आणि प्रत्येक भागात त्या त्या, जसं उबाठा शिवसेना असेल तर काही भागात काही खासदार आमदार आमदारांनी उबाठाच्या पाठिंबे दिले आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादीचे, काही ठिकाणी काँग्रेसच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे आणि शेतकरी म्हणूनही सुद्धा लोक सहभागी होत आहे. ओबीसी असेल, मराठा असेल, एस सी असेल, आदिवासी असेल, या सगळ्या संघटनेकडून प्रचंड पाठिंबा आणि ही चांगली गोष्ट आहे का शेतकरी म्हणून हे आंदोलन उद्याचं केलं जाणार आहे आणि त्याचा प्रचंड प्रतिसाद उद्याच्या आंदोलनात भेटणार. शेतकरी, मजूर, दिव्यांग, आमचे मेंढपाळ बांधव जागोजागी याचा प्रचंड प्रतिसाद भेटेल.
पंढरपुरातील संत नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तरव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संत नामदेव पायरीचं दर्शन घेतलंय. श्री संत नामदेव महाराजांच्या पायरीचं विधिवत पूजन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच श्री संत चोखामेळा समाधीचं व श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शनही मुख्यमंत्र्यांनी घेतलंय. संत नामदेवांनी भागवत धर्माला वैश्विक धर्म केलाय आणि वारकरी विचाराला देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलंय. अशा संतांचे विचार समाजापर्यंत पोहोचले पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त वाई तालुक्यातील जोशी विहीर इथं राज्यातील पंचावन्न गावांना सीसीटीव्ही सेटचं वितरण करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली आणि मीरा भाईंदरचे भाजपचे सचिव सोमनाथ पवार यांच्या स्वखर्चातून हे वाटप करण्यात आलंय. यामध्ये सातारा जिल्ह्यातील अकरा तालुक्यात तीस सीसीटीव्ही सेटचं वितरण करण्यात आलंय. यावेळी सातारा जिल्हा भाजपच्या पदाधिकारी आणि लाभार्थी, गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
देवेंद्रजींचा वाढदिवसाचं औचित्य साधून सोमनाथ पवारांनी या ठिकाणी एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून या सिक्युरिटी कॅमेऱ्यांचं वाटप आपल्या सर्वांना, आपल्या गावांना केलेलं आहे. एक छोटी घटना छोट्या मुलीवर त्यांच्या वॉर्डामध्ये घडली आणि त्याच्यातनं त्यांनी दखल घेऊन या सिक्युरिटी काम कॅ कॅमेरे देण्याचा उपक्रम सगळीकडे चालू केला.
वाढदिवशी चांगल्या कर्तृत्वाचं कौतुक करणं हीच महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे, असं म्हणत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंच्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या स्तुती सुमनांचं स्वागत केलंय. फडणवीसांच्या दोन हजार एकोणतीसच्या विकसित महाराष्ट्राच्या व्हिजनला स्तुती जोड देणारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर वाढदिवसाचं कौतुक म्हणजे राजकीय नाही तर ते एक सकारात्मक प्रोत्साहन असतं, असंही ते यावेळी म्हणाले.
सांस्कृतिक परंपराच ही आहे की वाढदिवसाच्या दिवशी आपण एखाद्या व्यक्तिमत्वाने केलेल्या चांगल्या कामाचं, केलेल्या कर्तृत्वाचं कौतुक केलं पाहिजे. हीच संस्कृती आपल्या महाराष्ट्राची आहे. मला वाटतं उद्धवजींनी जे काही देवेंद्रजींच्या कामाबद्दल, त्यांच्या व्हिजनबद्दल, देवेंद्रजींनी दोन हजार एकोणतीसच्या विकसित महाराष्ट्राच्या केलेल्या संकल्पाबद्दल आणि विकसित महाराष्ट्र करण्याचा जो देवेंद्रजींचा एक संकल्प आहे, त्या संकल्पाला खऱ्या अर्थाने एक जोड मिळाली आहे. आणि उद्धव ठाकरेजींनी केलेलं कौतुक हे या राज्याच्या राजकारणाकरता आणि सर्वच पक्षाकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वच पक्षांनी भूमिका घेतली पाहिजे.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, सक्तीची कर्ज वसुली थांबावी आणि शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी धरणे लागू करावीत या प्रमुख मागण्यांसाठी यवतमाळ जिल्ह्यात उद्या सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. पावसाळी अधिवेशनानंतरही शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकारने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत माजी मंत्री बच्चू कडू यांनी केलेल्या उपोषण आणि सातबारा कोरा यात्रेनंतरही सरकार जागं झालं नसल्याचं आयोजकांनी म्हटलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त पुसद तालुक्यातील पासष्ट जिल्हा परिषद शाळांमध्ये वृक्षारोपण करण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम राज्यमंत्री इंद्रनील नायक यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलाय. या अंतर्गत शाळांमध्ये वड, पिंपळ, लिंब, करंज यांसारख्या निसर्ग उपयोगी वृक्षांची लागवड करत पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आलाय. वाढदिवस साजरा करण्याची ही एक प्रेरणादायक पद्धत असून प्रत्येकाने यावर्षी किमान एक तरी वृक्ष लावून तो जगवावा असं आवाहन यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी उपस्थितांना केलंय. सध्या उत्तर महाराष्ट्रातील दिग्गज नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून इतर पक्षात मोठ्या प्रमाणावर प्रवेश करतायत. परंतु विधानसभेचे माजी अध्यक्ष, अर्थ राज्यमंत्री अशा अनेक पदांवर राहिलेले अरुणभाई गुजराती हे आपल्या असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांसह अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या चोपडा शहरात व तालुक्यात जोर धरू लागली आहे. याच संदर्भात आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी खास बातचीत केली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांच्याशी. पाहूयात.
आबा, सध्या चोपडा तालुक्यात एक मोठी चर्चा चालू आहे की ज्यांच्या जे चोपडा तालुक्यासाठी राजकारणातला पितामह अशी त्यांची जी वेगळी ओळख आहे, अरुणभाई गुजराती हे शरद पवार गटाला कुठंतरी रामराम ठोकून आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह अजित पवार गटात सामील होत आहेत.
हं.
याबाबत आपली पहिली प्रतिक्रिया काय?
बरोबर. खरं म्हणजे अरुणभाई पितामह म्हणण्यापेक्षा या काळातले साने गुरुजी म्हणावं लागेल. आता ही चर्चा तुमच्या माध्यमातून ऐकतो आम्ही की अरुणभाई गुजराती आणि त्यांचे सहकारी सगळे अजितदादा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होत आहे. मला विचाराल तर अरुणभाई गुजराती साहेब तिकडे सामील होतील असं मला वाटत नाही, कारण त्यांचा स्नेह शरदचंद्र पवार साहेबांशी असलेला बघता ते येतील असं मला वाटत नाही. आणि राहिला विषय, सगळ्यांनी आमच्या पक्षात म्हणजे अजितदादांकडं येण्याचा जो तुमच्या माध्यमातून आम्हाला कळलं, त्याचा निर्णय तर सर्व अर्थाने आमचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार साहेब, प्रदेशचे अध्यक्ष तटकरेजी हे याच्यावर निर्णय घेतील. आमचं आणि आमचं म्हणणं असेल की की यांनी यांचा प्रवेश पक्षाच्या दृष्टीने हिताचा अहिताचा. खरं म्हणजे जर अरुणभाई गुजराती सहित सगळे लोक जर अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात चोपड्या तालुक्यात कार्य करण्यास आले तर पक्षाची नक्की ताकद वाढेल, यात काही शंकाच नाही. अरुणभाई एक पापभिरू माणूस आहे. अरुणभाई गुजराती साहेबांचे कुठलेही प्रकरणं झाकण्याचा प्रश्नच येत नाही. असलं काही इथं कोणताही नेता आपल्या तालुक्यातला असले प्रकरणं झाकण्यासाठी इकडे जाईल तिकडे जाईल असं तर शक्यच नाही असं मला वाटतं.
समजा जर भाई अजित पवार गटात आले तर येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यात काही समीकरण बदल होऊ शकतं का?
त्या अरुणभाई गुजराती इथं तीस पस्तीस वर्षापासून कार्यरत आहे. त्यांना मानणारा, खास करून स्पेसिफिकली अरुणभाईंना मानणारा वर्ग आहे आहे चोपड्या तालुक्यात, नाकारता येणं अशक्य आहे. ते सगळे अरुणभाई सहित जर इकडे आले तर नक्की चोपड्या तालुक्यातल्या राजकारणाला कलाटणी मिळू शकते, यात तर माझ्या मनात कुठलीही शंका नाहीच.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर आपल्यासोबत सुनील आबांनी असं सांगितलं की ही चर्चा आहे, भाई येतील ही शाश्वती नाही, परंतु येणाऱ्या काळात खरंच अरुणभाई शरदचंद्र पवार गटाला रामराम ठोकून अजित पवार गटात येतील का, हा खरा प्रश्न सर्वांसमोर उभा आहे. Video journalist Atman Patel, News Uncut, Chopra.
Nagpur सुधार प्रन्यासचे नवे विश्वस्त म्हणून आमदार कृष्णा खोपडे यांनी पदभार स्वीकारलाय. राज्य सरकारने त्यांची ही नियुक्ती केली आहे. तर पदग्रहण वेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना पेढा भरवत शुभेच्छा दिल्यात. खोपडे यांनी नागपूरकरांना न्याय देण्याची ग्वाही देखील दिली आहे. तर या प्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी, माजी आमदार विकास कुंभारे व प्राध्यापक अनिल सोले उपस्थित होते. खोपडे यांच्या नेतृत्वाखाली शहर विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा सामान्य रुग्णालयातील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एक महिला सोनोग्राफी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात गेली असता डॉक्टर गाढ झोपले असल्याचं पाहायला मिळालं. मी तुम्हाला काही गोळ्या देते, संध्याकाळी डॉक्टर उठतील तेव्हा आपण सोनोग्राफी करू, असं निष्काळजीपणाचं उत्तर यावेळी नर्सकडून देण्यात आल्याची तक्रार या महिला रुग्णाकडून करण्यात आली आहे. तर सोनोग्राफी करण्यासाठी तब्बल एक तास महिला स्त्री रोग विभागाच्या बाहेरच उभी होती, मात्र तरीही डॉक्टरांची झोप झाली नाही. रुग्णांना असं किती वेळ वाऱ्यावर सोडणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातो. भंडाऱ्यात एटीएम कार्डची अदलाबदल करून लोकांचे लाखो रुपये लुटणाऱ्या हरियाणातील एका सराईत गुंडाला पकडण्यात लाखनी पोलिसांना आता यश आलंय. अझरुद्दीन तहीर हुसेन असं या गुन्हेगाराचं नाव आहे. तर लाखनी पोलिसांनी त्याच्या ताब्यातून विविध बँकांचे तब्बल एकसष्ट एटीएम कार्ड जप्त केलेत. तीन जुलैला लाखनी इथला एटीएम मध्ये नरेश भाजीपाले यांच्या पंचवीस हजार सातशे रुपयांच्या फसवणुकीनंतर लाखनी पोलिसांनी त्वरित तपास सुरू केलाय. तपासाचे चक्र फिरवून नागपूरहून आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केल्यावर त्याने हा गुन्हा कबूल केलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उड्डाण पुलावरून उडी मारत एका महिलेने चक्क आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. काही दिवसांपासून एक तरुण माझा पाठलाग करतोय, गावाकडील जमिनीबाबत तक्रार करण्यास धमकवतोय असं म्हणत या चाळीस वर्षीय महिलेने सिडको उड्डाण पुलावरून उडी मारण्याचा प्रयत्न केलाय. मात्र सतर्क नागरिक व वाहतूक पोलिसांमुळे महिलेला वेळीच रोखण्यात त्यांना यश आलं. या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.